Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील खडकी येथे राहणारे गणेश उत्तम शिरसाट यांच्या घराला गुरुवारी दोन मे रोजी दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान अचानकपणे आग लागली. आगीमुळे घरामधील संसार उपयोगी वस्तू तसेच दुचाकी, टीव्ही, दैनंदिन वापरामधील साहित्य जळून खाक झाले. अचानक लागलेल्या आगीमुळे एकच गोंधळ उडाला. आगीचे लोट एवढे मोठे होते की यामध्ये अक्षरशः एक दुचाकी आणि सर्व वस्तू जळून खाक झाल्यात. परिसरामधील नागरिकांच्या लक्षात आल्यानं त्यांनी तात्काळ कोपरगाव नगरपालिका अग्निशामक तसेच सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखाना यांच्याशी संपर्क साधला. तात्काळ आग विझवण्यासाठी अग्निशामक दल दाखल झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. या आगीमध्ये घरामध्ये संसारिक वस्तू जळून खाक झाल्या. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजलं नाहीये. या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलंय.
काय प्रकार, काय घटना घडली नेमका, कशा तुमच्या निदर्शनास आलं?
आमच्या खडकी भागामध्ये आत्ता पावणे दोन वाजता एक पंचेचाळीसला मला अचानक फोन आला का बुवा इथं शिरसाट यांचं घरी, उत्तम मामा शिरसाट या घरातून आगीचे लोट बाहेर येत आहे म्हणून. तर त्यावेळेस ताबडतोब मी पहिलं संजीवनी कारखाना आणि कोपरगाव नगर परिषदेच्या फायर फायटरला फोन केला. दोन्ही फायटर फायटर संघच निघाले. इथं आल्यानंतर बघितलं घरात तर जवळजवळ नव्वद टक्के संसार उपयोगी सामान त्यांचं नुकसान झालेलं आहे. सगळे कपडे, भांडे सगळ्यांचं जळून खाक झालेली. शेजारी बघा तुम्ही, ही गाडी जळालेली, घरातले सगळ्या संसार उपयोगी वस्तू जळून खाक झालेल्या आहे. ते कशामुळं आग झाली याचा शोध व्हावा आणि एम ई सी बीच्या जर झालं असेल तर त्यांनी या गरीब कुटुंबाला भरपाई द्यावी, नाही तर शासनाने मदत करावी. आमचे नेते विवेक भैया कोल्हे साहेब यांनी आत्ताच तहसीलदार साहेब यांच्या संग संपर्क साधला आहे की या घटनेचा पंचनामा करायला सांगितलं आहे. आम्ही सुद्धा कोपरगाव नगर परिषदेच्या सी ओ साहेबांना आत्ता कॉल केले, ते मिटिंगमध्ये आहे, पण त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचला या बाबतीचा. तर कृपया आपण सर्वांनी या गरीब कुटुंबाला चांग मदत करावी, कारण यांना सावरायला आता या गोष्टीतून खूप दिवस जाणार आहे, कारण हातावरचं मोलमजूर करणारे हे कुटुंब आहे. तेव्हा आपण सर्वांनी यांना चांगल्या प्रकारे मदत करावी. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे.
जेव्हा ही आग लागली घराला तेव्हा घरात कोण होता आणि कोणा जीवितहानी काय आपल्याला सांगता?
ठीक आहे, आता जीवितहानी काही झालेली नाही. घरात हे सगळं कुटुंब कष्टकरी कुटुंब आहे. आई, वडील, मुलगा आणि सून हे चौघं पण कामाला जातात. लहान मुलं आहे ते इकडं साईडला झाडाखाली खेळत असल्यामुळे घरी कोणी नव्हतं, त्यामुळं काही जीवितहानी झाली नाही. ते पण नुकसान मात्र पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. कृपया त्याची सगळ्या शासनाने दखल घ्यावी, या कुटुंबाला मदत करावी.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.